जय शिवराय. मी Sachin HawlePatil. सध्या मराठ्यांना डिवचण्याचं काम चाललेलं आहे. दोन तीन जे रोजंदारीवर सोडलेले कुत्रे आहेत ते समाजाला टार्गेट करते. एक वाघमारे म्हण मराठ्यांना निजामाची अवलाद म्हणतो, हाके नाही नाही ते समाजाबद्दल बोलतो, तुमच्या पोरी द्या म्हणतो. आणि मराठ्याचे जे पुढारी आहेत हे त्यांच्या ताटाखालचे मांजर होऊन बसलेले आहे. छत्रपती शिवरायांचं रक्त या मराठ्यांच्या या पुढाऱ्यांमध्ये नाही हे याच्यावरून सिद्ध होत आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचे कष्ट करायचे पोरं आम्ही, समाजाचं स- सारं आम्हीच गुत्त घेतलेलं आहे आणि आम्हीच लढणार. पण तुमचा त्याच्यात दोष नाही. तुम्हाला सोन्याचे चमचे पिढी जात तुमच्या घरात राजकारण आलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला फक्त गॉडफादर, तुमचा नेता, तुमचा बाप वाचले वाटल्यासारखं होतं. पण भावांनो, सर्वसामान्य जे आमच्यासोबत गरजवंत मराठे त्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. बऱ्याच जणांचे फोन येतात, भाऊ असं झालं, हा असं बोलला. तुमचं रक्त गरम आहे पण लढा शांततेचा आहे. छत्रपती शिवरायांना जेव्हा औरंगजेबाने कैद करून आग्र्याला ने- नेलं होतं त्यावेळेला अ, शंभू महाराज, संभाजीराजे आणि छत्रपती शिवराय देव, देश आणि धर्मासाठी कुठलीच कॉम्प्रोमाइज केली नव्हती. ह्या आताच्या नेत्या मंडळीसारखं नाही. भावांनो, आपल्या अंगात छत्रपती शिवरायांचं रक्त आहे आणि आपण स्वाभिमानी मराठे. ठेस लागत असतील यांच्या बोलण्याची, पण तुमचं रक्त गरम आहे आणि तुम्हाला खवळवण्यासाठी हे दोन तीन बांडगुळं हे बोलतायत, यांच्याकडे दुर्लक्ष करायचंय. सकाळीच मी सांगितलं, हाकेने जे आता जाती जातीत भांडणं लागत नाही म्हणून वधूवर सूचक केंद्र चालू केलेलं आहे. तर त्या- त्याच्याकडे आता त्याच्याकडे जे असलेल्या पोरींसोबत आपले पस्तीस चाळीस पन्नास वर्षाचे आपले जे अं, समाज बांधव लग्नाचे राहिले होते तेव्हा आता सोयरीकी लावणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करायचं नाही. आणि त्या बिनमिशाच्या वाघमाऱ्याचं बी जास्त डोक्यात घ्यायचं नाही. लढा शांततेचा आहे, गरजवंत मराठ्याचा आहे. अरे ज्या मराठ्यांनी अटके पार झेंडे गाडले, ज्या मराठ्यांनी आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही उलथून लावली, त्या मराठ्यांना हा हा बिनमिशाचा म्हणतो, निजामाची अवलाद म्हणतो. हाके पण समाजाला, मराठा समाजाला टार्गेट करतो. भावांनो, जरी आपण आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही, पण छत्रपती शिवरायवरून बघत असतील आणि ती योग्य तो न्याय छत्रपती शिवराय करतील. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. टप्प्यात आणून आरक्षणाचा आरक्षण आपण मिळवणारच आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला उचकवण्यासाठी, तुमचं रक्त गरम आहे, तुम्हाला खवळवण्यासाठी हे लोक नाही नाही ते डाव टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत. यामध्ये शंभर टक्के हे आपलेच राजकारणी, आपलेच छत्रपती शिवरायांच्या काळातही आपलेच गनिम, आपलेच फितूर हे औरंगजेबाला मिळाले होते, त्यामुळं आपल्यासोबत बी दगे फटके झालेले आहे. ते कधीच नाही, फार महाभारतापासून रामायणापासून हे चालत आलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या काळात झालं आणि या कलियुगातही चालू आहे. फक्त बघत राहा, पण कायदा सुव्यवस्था बिघडल कुठल्याही जातीच्या, पक्षाच्या आणि नेत्याच्या विरोधात बिलकुल कॉमेंट्स करू नका आणि उग्र आंदोलन कोणी करू नका. शांततेच्या मार्गाने आपण लढतोय आणि आपण लढणार आणि आपण विजयी होणारच. ज्या वेळेला जरांगे पाटलांनी उमेदवार द्यायचं म्हणलं होतं ना, अशी मुंग्याची रांग लागल्यासारखी हे तळवे चाटायला पाय पाया पडायला येत होते, हे आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं यांच्याकडून, ह्या पुढाऱ्यांकडून अपेक्षा करू नका. जिकडं वारा असलं तिकडं वाहणारे असते आणि यांचा नेताच हा यांच्यासाठी सर्वश्रेष्ठ असतो. यांना स्वाभिमान नावाची चीज नसती. मला तर यांच्या पोरांवर बी शंका येते की बाबा यांच्या पोरांना बी स्वाभिमान आहे की नाही आहे. ते घरी आल्यानंतर वडिलांना म्हणतात की नाही म्हणतात की पप्पा तुमच्याकडे थोडा तरी स्वाभिमान आहे का? जातीवर इतके लोक काहीच्या काही बोलायला लागले आणि तुम्ही काही बोलत नाही. असे ह्या नेत्यांना घरी गेल्यानंतर पोरं बाळ बायका काही बोलतात की नाही बोलतात हाही आम्हाला प्रश्न आहे. पण गरजवंत मराठ्यांना विनंती भावांनो, दोन वर्षापासून ज्या पद्धतीने आपण जरांगे पाटलाच्या पाठीशी शांततेने उभं आहे आणि आपल्याला अठरा पगड जातीचा बारा बलुतेदारांचा पाठिंबा आहे, आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. तुम्ही फक्त धीर धरा, शांत राहा, एवढीच विनंती करायची आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.